महाबोधी महाविहार ब्राह्मणांचा अवैध कब्जा. महाबोधी महाविहार इथून खाली झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. BTMC Act 1949 रद्द करा.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत आमगाव तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आणि आज आमगाव येथे धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले. अनेक प्रकारे नारेबाजी लावण्यात आली. तर धम्म रॅली काढण्यामागचे मुख्य उद्देश काय होते आणि या ठिकाणी तहसीलदार आमगाव यांना निवेदन देण्यात आलेले आहे. ते निवेदन काय होते आणि कुणाला निवेदन देण्यात आले आणि निवेदनाच्या माध्यमातून काय मागणी बौद्ध समाजातून करण्यात येत आहे ते बघूया या बातमीच्या माध्यमातून.
माझे नाव भिक्कुनी सुकेशनी. मी बुद्ध धम्माची पुत्री आहे आणि मी नागपूर इथे राहते. भिक्कुनी संघाची माझे नाव सुकेशनी भिक्कुनी आहे. मी नागपूरवरून आलेली आहे. आमगाव आम्ही इथे येत असतो. नेहमी आम्ही आमच्या कार्याला सुरुवात करत असतो, श्रामणेर बनवत असतो आणि ह्या बुद्ध जयंतीमुळे आम्ही इथे आज इथे आयोजित झालेले आहोत. श्रामणेर बनवले आहेत आणि ही जी धम्म रॅली आहे ही BTX रद्द करण्यासाठी आहे. बुद्धाच्या काळातलं ते महाबोधी विहार बुद्ध विहार आहे, म्हणून ते बुद्धाच्या स्वाधीन व्हावं असे आमच्या धम्मरेलीचा उद्देश होता. आणि भंते विनाचार्य हे आतमध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना सुटका होण्यासाठी आम्ही आज ही धम्मरेली इथे आम्ही आयोजित केलेली आहे.
मी सुरेंद्र कुमार खोब्रागडे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष राजरत्न साहेब आंबेडकर. आम्हाला वरतून राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडून आम्हाला सूचना आल्या की आपल्या इथं भारतामध्ये महाबोधी महाविहार विहार आहे बौद्धगयामध्ये, त्यावर अनेक वर्षापासून ब्राह्मणांचा व इतर जातीवाद्यांचा अवैध कब्जा आहे. तो कब्जा त्याचा काढण्यासाठी म्हणून भंते सुरेश ससाई यांनी 2012मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये रीट याचिका दाखल केली. त्यानंतरही अजूनपर्यंत त्याचा निकाल लागला नाही. 2025ला ॲडव्होकेट सुप्रिया सुलेखा कुंभारे यांनी रीट पिटिशन दाखल केली, तरीसुद्धा त्याच्या विरोधात संपूर्ण भारताचेच नव्हे तर विश्वाचे अनेक भंते तिथं जाऊन धरणं आंदोलन करत होते. त्याचे नेतृत्व आदरणीय भंते विनाचार्य करत होते. परंतु गेल्या 13 तारखेला विनाचार्य यांना जबरदस्तीने यांच्या विरोधात FIR दर्ज करून त्यांना उचलण्यात आला आणि त्यांना अटक केली. अटकच नाही केली तर त्यांचं अपहरण केला. 4-5 दिवसाच्या नंतर माहीत झाला आणि त्यांनी सरळ भंतेजीला कोर्टामध्ये उभे केला, तेव्हा माहीत झाला. तर त्यामुळे म्हणजे आमचा आंदोलन हा चघळण्याचा प्रयत्न तिथली सरकार करत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही इथं धम्मरेलीचे आयोजन केले आणि धम्मरेलीच्या आयोजनामध्ये आदरणीय भिक्खू संघ, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा राजरत्न साहेब आंबेडकर यांच्या संयुक्त विद्यमानाने व भीम आर्मी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं धम्मरेलीचे आयोजन केले आणि माननीय राष्ट्रपती यांच्या नावे आम्ही इथं निवेदन माननीय तहसीलदार मोनिकाताई कांबळे यांना देण्यात आले.
आणि निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हे मागणी करतो की वंदनीय भंते विनाचार्य यांची सुटका व्हायला पाहिजे आणि महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या स्वाधीन व्हायला पाहिजे.
मी भंते बुद्धघोष, बुद्धगयामध्ये जो महाबोधी महाविहार आहे ते मुक्ती आंदोलनसाठी आम्ही आज धम्मरेली काढलेली आहे आणि त्या धम्मरेलीमध्ये BT एक जो ॲक्ट आहे त्या ॲक्टला रद्द करण्याची मागणी ठेवलेली आहे आणि प्रत्येक मंदिरामध्ये त्यांच्या परी पुजारी मौलाना असतात, त्याचप्रमाणे महाबोधी महाविहारमध्ये भिक्खू संघ आणि बौद्धिस्ट लोकांच्या हातामध्ये तो महाबोधी महाविहार पाहिजे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी नीरू शशिकांत फुले, कुंभारटोली येथील रहिवासी असून आज 21 मे रोजी बुद्धवन धम्मकुटी भवभूती नगर इथून आदरणीय भंते बुद्धघोष यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर भिक्खुनी माताजी सुकेशनी यांच्या सहकार्याने त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा भीम आर्मी यांच्या नेतृत्वामध्ये ही धम्मरेलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. धम्मरेलीचा मुख्य कारण म्हणजे महाबोधी महाविहार हे मुक्ती करण्यात यावी आणि आदरणीय भंते विनाचार्य यांना जे अवैधरित्या पोलीस स्टेशनमध्ये अटक करून डांबून ठेवण्यात आलेला आहे, त्यांच्या मुक्तीसाठी ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचा नेतृत्व करणारे सकल समाजातील सर्व बौद्ध बांधव हे असून ही रॅली बुद्धवन इथून सुरुवात झाली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून गांधी प्रतिमा इथून परत तहसील कार्यालयाला माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आम्ही इथं एकत्रित आलेलो आहोत. माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन त्यांच्या हस्ते आम्ही राष्ट्रपती महोदयांना एकच विनंती करण्यात आली की आमचा जो महाबोधी महाविहार आहे हा आमच्या आणि म्हणजे बौद्धांच्या ताब्यात द्या आणि बौद्धांच्या ताब्यात देऊन ज्यांच्या महाबोधी महाविहार यांचा जो नेतृत्व करणारे भंतेजी होते विनाचार्य यांची सुटका करण्यात यावी, ह्या रॅलीचा मुख्य उद्देश होता. ही रॅली आज श्रामणेर संघाच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. आज जरी ह्या रॅलीचा नेतृत्व छोटा असला तरी भविष्यामध्ये जर महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या स्वाधीन करण्यात आला नाही तर हीच रॅली मोठ्या उग्र स्वरूपाची करून दाखवू आणि ह्या सरकारला तेव्हा तरी डोळे उघडावे लागतील आणि त्याचबरोबर सर्व समाज एकत्रित येईल आणि सरकारला याचा खूप मोठा तोडगा बसेल.
महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, अवैध कब्जा खाली करा, अवैध कब्जा खाली करा, अवैध कब्जा खाली करा.